तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, जेईई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कमल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन जतच्या साक्षी कांबळे यांची घवघवीत कामगिरी. महाराष्ट्रात बीएससी नर्सिंगच्या परीक्षेत पाचवा क्रमांक. जत येथील श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित कमल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन या महाविद्यालयातील बीएससी नर्सिंगच्या प्रथम वर्षात शिक्षण घेणारी कुमारी साक्षी संजय कांबळे हिने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकद्वारे घेण्यात आलेल्या उन्हाळी 2024 सत्राच्या परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात पाचवा क्रमांक पटकावून महाविद्यालयाच्या तसेच संस्थेच्या नावलौकिकात भर घातली आहे. साक्षी कांबळे हिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर व चेअरमन भारत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयामध्ये विशेष अभिनंदन समारंभाचे आयोजन करण्यात आले. संस्थेच्या वतीने तसेच कॉलेज प्रशासन आणि जत येथील नागरिकांच्या वतीने तिच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत असून ही प्रेरणादायक कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठीही दीपस्तंभ ठरणारी आहे. या यशाबद्दल बोलताना डॉक्टर कैलास सनमडीकर म्हणाले, साक्षीची मेहनत, चिकाटी आणि शिक्षणावरील निष्ठा हे तिच्या यशामागील खरे कारण आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. या घवघवीत यशामुळे जत तालुक्याचे नावही उज्ज्वल झाले असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी देखील उच्च शिक्षणात उत्तुंग कामगिरी करू शकते हे साक्षीने सिद्ध केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.